gaganbawda ghat. कोल्हापुरासून कोकणात उतरताना वाटेत ह्यो घाट लागता. दुचाकीपासून मोठमोठे ट्रक ट्रॅव्हलर ह्या घाटाचो वापर करतात. पण एक दिवशी एका ट्रक ड्रायव्हरासोबत ह्या घाटात जो काय प्रकार घडलो तो प्रकार तुम्ही जर ऐकशाल तर पूर्णपणे हादरान जाशाल. त्या रात्री तेका त्या घाटात जा काय दिसला ता बघून त्यांनी ट्रक चालवचा सोडून दिल्यान. मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. आजचे अनुभव तुमका कसो वाटता ता कमेंटमध्ये सगळ्यांनी नक्की कळवा आणि गोष्ट आवडली तर लाईक करूक विसरा नको. त्यासोबतच तुमच्याकडे असले अनुभव असतील तर ते तुम्ही माका ह्या व्हॉट्सॲप नंबरवर नक्की पाठवू शकतास. आणि आपली एक वेबसाईट असा malvani boko डॉट कॉम, त्यावर तुमका मालवणी भारी भारी टी शर्टां मिळणार असत. तुम्ही नक्की या वेबसाईट का भेट देवा. ह्यो अनुभव एका ट्रक ड्रायव्हराक इलो होतो ज्याचं नाव होता अरविंद. नमस्कार, मी एक ट्रक ड्रायव्हर आसय. ही घटना खूप वर्षांपूर्वीची आसा. तेव्हा माझ्या मालकांनी एक ट्रक नवीनच विकत घेतलेलो होतो आणि त्या ट्रकावर मी कामाक लागलेलो आहे. ह्या आधी मी बरीच वर्षां एक ट्रक ड्रायव्हर म्हणून काम केलं होतं, पण असा कधीच माझ्यासोबत घडाक नाय जा त्या रात्री घडला होता. तर ह्या सगळ्याची सुरुवात झाली gaganbawda घाटापासून. ह्या घाटासून तुमच्यापैकी सगळ्याच जणांनी प्रवास केलेलो असात किंवा नाव तर ऐकान माहितीच असावा. कोल्हापुरासून कोकणात उतरताना ह्यो घाट वाटेत लागता आणि त्यावेळी घाटाच्याच रस्त्याचं काम चालू होता. म्हणजे तुम्ही अंदाजो लावू शकतास की ही गोष्ट किती जुनी असा ती. आणि ह्याच रस्त्याच्या कामासाठी माका मालकांनी थंय ट्रक घेऊन पाठवल्याने होता. तेव्हा माझ्यासोबत बरेच कामगार त्या ठिकाणी काम करत होते. माझं काम एवढाच होता की एका ठिकाणावरसून माती भरून आणायची आणि थंय नेऊन वतायची. पण तेव्हा झाला असा, मी तेव्हा पुण्यात रवायचंय आणि कामानिमित्त कोल्हापुरात इलो होतंय. त्यामुळे माझ्या ओळखीचा तसा कोण नाय आणि थंय जेवढे जेवढे कामगार वगैरे होते त्यांची आजूबाजू कोण ना कोण ओळख पाळख असायची. त्यामुळे रात्री काम झाला की ते आपापल्या घराकडे निघान जायचे. पण माझा तसा काय नसल्यामुळे मी आपलं माझ्या ट्रकातच रात्र काढायचंय आणि तेव्हा माका सवय होती. या आधीसुद्धा मी अशा बऱ्याचशा ठिकाणी ट्रकातच जेवण करून असे कित्येक दिवस काढलेलं आहे. त्यामुळे माका काय तसं प्रश्न नाही होतो. बघता बघता रस्त्याच्या कामाक सुरुवात झाली. पहिल्याच दिवशी बऱ्यापैकी काम सुरू झाला होता आणि संध्याकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान सगळी कामं आमची पूर्ण झाली. त्यानंतर सगळे कामगार आपापले हातपाय वगैरे धुवून थंयसून निघाक लागले आणि मी आपलं माझं ट्रक एका ठिकाणी लावून ट्रकात जाऊन बसलंय आणि तेव्हा माझ्याकडे एक छोटं रेडिओ होतो. तो रेडिओ चालू करून मी मस्त गाणी ऐकत बसलो होतोय. त्यानंतर मग मी नेहमीसारखं खिचडी भात केलंय आणि रात्री आठ साडेआठच्या दरम्यान जेवण वगैरे ट्रकातच झोपलंय. माका शौचालयाक वगैरे झाला तर मी बाजूकच झाळीत एका जायचंय. आणि लहानपणापासून मी तसं धीरिष्टच, त्यामुळे माका अशी सहसा भीती वाटायची नाही, कारण एवढ्या मोठ्या जंगलात असं एकट्यान राहणं ह्या काय साध्या सुध्या माणसाचं काम नाही होता. पण तेव्हा माका काय तसं वाटायचंच नाही, त्यामुळे मी बिनधास्तपणे त्या ट्रकात झोपायचंय. पहिल्याच दिवशी माझं लवकरच डोळं लागलं होतं, कारण दिवसभर कामाचं थकवं, त्यात येऊन जेवण वगैरे करून जेवायचा, त्यामुळे त्यात अजूनच थकाक व्हायचा. त्यामुळे पडल्या पडल्या माझं डोळं लागलो. आणि माका चांगलं आठवतं, पहिल्याच दिवशी रात्री अचानक माझ्या कानावर एक आवाज पडलो. तो आवाज कोणच्या तरी चलण्याचो होतो. नुसतं सकेरो टाकलेलं असल्यामुळे तो पावलांचो आवाज खूपच मोठ्याने येत होतो आणि त्यासोबतच एक दांडो कोणतरी आपटता आणि त्या दांड्याक एक घुंगरूसुद्धा होतो, जो दांडो आपटल्यावर वाजायचो. तर असो काहीसो आवाज माझ्या कानी पडाक लागलो. तो आवाज कानी पडताच मी गडबडान जागो झालोय आणि डोळे चोळत नेमको आवाज कोणाचो येता त्या बघूसाठी उठान बसलोय. तर माका ट्रकाच्या खिडकेसून एक चांदण्याच्या प्रकाशात उंच धिप्पाड म्हातारो आपल्या हातात दांडो घेवन आपटत आपटत ट्रकाच्या बाजूसून वरती जाताना दिसलो. मी झोपेत असल्यामुळे माका काय समजत नाही होता की ह्यो नेमको काय प्रकार हा. पण पहिल्या दिवशी मी एवढं काय लक्षात देऊक नाय. माका वाटलं की मी स्वप्नच बघतोय. बघता बघता तो म्हातारो थंयसून निघान गेलो आणि आवाज जसो कमी होता तसो मी परत झोपलोय. मग पुढच्या दिवशी पहाटे माका जाग येली. मी बाजूक शौचालय वगैरे करून इलय आणि त्यानंतर सकाळी दहा साडेदहाच्या दरम्यान सगळे कामगार वगैरे येऊक लागले आणि मग आमचं काम सुरू झालं. दिवसभर काम करून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी रात्रीसुद्धा तसंच काहीसो प्रकार घडलो. रात्री जेवण झोपलेलो असताना मध्यरात्री परत तसंच काहीसो आवाज माझ्या कानार पडाक लागलो. ह्या वेळेक सुद्धा मी झोपेतच बघितलंय तर एक म्हातारो कोणतरी चलत वरती गेलो. म्हाका समजत नाही होता की ह्यो म्हातारो हा कोण जो रोज रात्री असो या रस्त्यान वरती चढत जाता. मी तेव्हा त्या भागात नवीन होतोय, त्यामुळे माका काय कल्पना नाही. माका वाटलं की खंयच्या तरी वरच्या गावात रावणारो आसतलो आणि तेव्हा गाडी वगैरे जास्त नसायचे, त्यामुळे लयते लोक असो पायीच प्रवास करत होते. म्हणून माका आपल्या वाटलं की तो असंच कोणतरी वाटसरू वगैरे असत आणि तसा पण माका काय त्याचो त्रास होत नाही होतो, म्हणून मी काय एवढं लक्ष देऊक नाय. पण सलग तीन चार दिवस मी त्या म्हाताऱ्याक त्या रस्त्यान वरती जाताना मी स्पष्ट बघितलं होतंय, पण तेनी काय माका त्रास वगैरे देऊक नाही होतो. पण ह्या तीन चार दिवसात माका ते काम करून जेवण करणं खूपच भारी पडत होतं. त्यामुळे थंय काम करणाऱ्या काही कामगारांका मी विचारलंय की हे आजूबाजूक काय हॉटेल वगैरे आसा काय जंय जेवणाची सोय होयत.
त्यावर ते माका म्हणाले की ह्यो पूर्णपणे घाट हा, हय कोणचा हॉटेल नसतला, पण हा ह्या घाटाच्या जरा पायथ्याशी काही झोपडे असत, थंय काही माणसं रवतात, त्या माणसांका एकदा विचारून बघा, ते जेवण देत असतील तर बरा होयत. म्हणून मग मी चौथ्या दिवशी काम वगैरे आटपल्यानंतर सरळ त्या घाटान खाली उतराक लागलोय. पंधरा वीस मिनटं खाली गेल्यानंतर माका कामगारांनी सांगितल्याप्रमाणे खाली झोपडे दिसाक लागले आणि बाहेर असे कंदील लटकवलेले होते. त्या कंदिलांका बघून माका समजला की हयत ती माणसं रवत असतली. म्हणून मी आपलो त्या ठिकाणी गेलोय आणि हाक मारूक लागलोय. तसो एक माणूस झोपड्यासून बाहेर इलो आणि माका विचारूक लागलो की काय झाला. तसं मी तेंका सांगितलंय की रस्त्याचं काम चालू हा, त्यासाठीच मी हय काम करूक इलय. मी रातचो ट्रकातच झोपतय, पण माका जरा जेवणाची सोय काय होता काय बघूची होती. तुम्ही माझ्या रातच्या एका जेवणाची सोय करशाल काय? म्हणजे त्याचे जे काय पैसे होतील ते मी देईन तुमका. ह्या सगळा मी तेका बोलताच तो माणूस माका म्हणालो, अहो एवढात ना काय हरकत नाही, तुमका आम्ही जेवण देतो आणि ट्रकात वगैरे कशाक झोपतास, तुमका हया तर तुम्ही हयाच येऊन झोपाक शकतास, तशी काय आमची हरकत नाही. त्या माणसाची ती वाक्य ऐकान माझा असा झाला की इतकी प्रेमळ माणसं कशी काय असाक शकतात, ओळख पाळख नसताना ते म्हाका हय झोपाक सुद्दां देतात. ह्या असा पहिल्यांदाच मी खंय तरी अनुभवत होतय. तो कोकणाचोच भाग होतो आणि कोकण पट्ट्यातली माणसां ही अशी प्रेमळ असतात ह्या मी ऐकानच होतय आणि त्याचो जितो जागता उदाहरण म्हाका त्या दिवशी मिळाला होता. पण मी तेव्हा त्यांचे खूप आभार मानलंय आणि तेंका म्हणाले की झोपाचा नको, पण म्हाका जेवण तेवढा दिलास तर बरा होयत. ते म्हणाले काय हरकत नाही, आज होया तर आजच देतो. पण त्या दिवशी मी खिचडी भात करणार होतोय, त्यामुळे मी तेंका म्हणालोय की उद्यापासून म्हाका जेवण देवा, मी येतय घेवक. त्यावर ते म्हणाले ठीक हा. मग मी त्याच्या पुढच्या दिवसापासून रोज त्यांच्याकडे जाऊन जेवण बांधून घेऊन यायचंय आणि ट्रकात येऊन खायचंय. त्यांच्या जेवणाची जी काय चव होती ती अजूनपर्यंत मी विसराक शकलय नाय. भाकरी भाजी जा काय ते द्यायचे ता इतक्या भारी लागायचा की पूर्ण दिवसभराचो थकोच माझो निघान जायचो. तरी जवळजवळ सात आठ दिवस म्हाका थंय काम करून झाले होते आणि ता तरी महिन्याभराचा काम होता, त्यामुळे महिनो माझो थंयच जाणार होतो. आणि त्या माणसांनी माझ्याकडसून पैसे तेव्हा घेऊक नाय. ते म्हणाले की जेव्हा तुमचं काम होत तेव्हा एकत्रच काय ते पैसे देवा. इतके ते मनान चांगली माणसं होती. पण एक दिवशी झाला असा, मी नेहमीसारखं काम करून त्या खालच्या झोपडेत माझं जेवण घेऊन गेलो होतोय. संध्याकाळचे सात साडेसात झाले होते. थंय गेल्यानंतर म्हाका असा समजला की तेंचो काहीतरी थंय कार्यक्रम चालू होतो आणि त्या कार्यक्रमात त्यांनी कोंबडी वगैरे मारलेली होती, गावठी कोंबड्याचो रसो वगैरे केलेलो होतो. आणि जेव्हा मी जेवण घेऊक गेलोय तेव्हा त्यांनी म्हाका चक्क पोळी आणि गावठी कोंबड्याचो रसो वगैरे दिल्याने आणि ते म्हणाले की आज आमच्याकडे कार्यक्रम हा, तुम्ही हयत जेवा आणि जावा. पण थंय सगळी त्यांचीच माणसं होती, त्यामुळे माका तर योग्य वाटला नाही. उगाच त्यांच्या कार्यक्रमात मी आणि कशाक जाऊन बसा म्हणून मी त्यांका म्हणालय की माका काय जा काय असात त्या बांधूनच देवा, मी माझ्या ट्रकातच जाऊन जेवतय. ते माका आग्रह करत होते, पण मी त्यांका म्हणाले नको. शेवटी मग त्यांनी माका ता जा काय होता ता बांधून दिल्याने आणि मी आपलो परत वरती ट्रकात जाऊक लागलोय. साधारण रात्री साडेआठपर्यंत मी ट्रकात येऊन पोचलोय आणि इल्या इल्या मी संपूर्ण त्या जेवणावर तावच मारलंय. त्यांनी नेहमीपेक्षा जास्तीचंच जेवण दिल्याने होतं आणि त्या सगळा चिकन वगैरे खाऊन त्या जेवण माझ्या अंगारात इला. आणि तेव्हा माका दारू वगैरे पिवची सवय होती. इतक्या दिवसात मी कधी दारू पिऊक नाही होतय, पण तेव्हा माका दारूचं एक दुकान गावलेला जैसून मी दारू आणलेलं आहे. तर जेवण वगैरे जेवण झाल्यानंतर रात्री अकराच्या दरम्यान मी दारू पीत पीत झोपलोय आणि मध्यरात्री अचानक माझ्या कानावर एक आवाज पडलो. कोणीतरी गाडीवर काहीतरी मारलेल्याचो तो आवाज होतो. तो आवाज ऐकून मी गडबडान जागो झालोय. माका पहिल्यांदा वाटला की वरच्या झाडाची काठी बिटी टपार पडली असत म्हणून मी एवढं काय लक्ष देऊक नाही. पण जसं मी परत डोळं लावतोय तसं माझ्या कानावर परत आवाज पडलो आणि ह्या वेळेक दोनदा तो आवाज इलो आणि तेव्हा तर मी जागोच होतोय. तो आवाज ऐकताच माका समजला की कोणतरी ट्रकार काहीतरी मारता. एवढ्या रातचा आता इला कोण ह्या माका कळा नाय. पण तो ट्रक काय माझो नाही होतो, ज्यामुळे ट्रकाक काय झाला तर मालक परत माका वरडतले म्हणून मी पटकन ट्रकाची लाईट चालू करून कोण नेमका आता बघूक लागलोय. जसं मी लाईट चालू करतोय तसं माका ट्रकाच्या बाजूक एक म्हातारो दिसाक लागलो. त्या म्हाताऱ्याक बघता क्षणी माका समजला ह्यो तोच म्हातारो हा जो रोज रात्री हयसून चढत वरती जाता. त्या म्हाताऱ्याक बघून मी पटकन खिडकीची काच खाली केलंय आणि तेका विचारूक लागलंय, हे काय झाला, काय झाला, काय व्हाय तुका? तसो तो म्हातारो माका म्हणाक लागलो,
तुका काय समजत नाही काय? यशी रस्त्यावर घाण कशाक केलं? ह्यो माझो जावचो रस्तो हा आणि माझ्या रस्त्यावर असा काय केलेला माका पटत नाही.
मी तेव्हा थोडं दारयेच्याच नशेत होतोय आणि त्यात ह्या सगळं ऐकान माका कळत नाही होतं की ह्याचा झाला काय हा, रस्तो काय ह्याच्या बापाचो हा, मी रस्त्यावर काय हो टाकीन. म्हणजे थोडक्यात मी जर चिकन वगैरे खाल्लं होतंय त्याची सगळी हाडाबिडा मी रस्त्यावरच भिरकावून दिलं होतंय, ज्यामुळे तो म्हातारो भडाकलेलो. पण रस्त्यावर मी काय हो टाकूक शकतोय, त्यांनी ह्याचा काय होता ह्या माका कळा नाय. म्हणून मी तेंका बडबडाक लागलोय की तुझा काय झाला, तुझा गपचूप, तुझ्या पायाक काय ती हाडा टोपतात काय, असा काय काय मी तेका नको नको ता बडबडलोय. ज्यावर तो माका म्हणालो,
ह्या बघ, तुका शेवटचं सांगतय, माझ्या रस्त्यावर असा काय टाकत जाऊ नको आणि दारू बिरू परत पियायची नाही, माका अजिबात आवडत नाही.
एवढा बोलान तो म्हातारो थंयसून फुडें निघान गेलो. माका कळत नाही होतं की ह्या म्हाताऱ्याक अचानक झाला काय.
इतके दिवस तर ह्यो गपचूप बाजूसून निघान जाता, मग आज एका अचानक झाला काय? पण तो निघान गेल्यामुळे मग मी काय जास्त विचार करूक नाय. मी आपलं परत झोपलंय आणि पुढच्या दिवशी आपलं सकाळी उठान कामाक लागलंय. काम वगैरे करून झाल्यानंतर नेहमीसारखं मी जेवण घेऊन इलय, ट्रकात जेवलंय आणि त्या दिवशीसुद्धा मी थोडीशी दारू मारलंय जी आदल्या दिवशी उरली होती आणि दारू पिऊन मी झोपलंय. आणि त्या रात्री माझो ट्रक हलाक लागलो. ट्रक हल्ल्यामुळे मी गडबडान जागो झालोय. जागो होऊन बघतोय तर माझो ट्रक हळूहळू त्या उतारान खाली सरकाक लागलो होतो. माका समजना की ह्या झाला कसा, कारण मी चारवल्या चाकांच्या खाली मोठमोठे दगड लावून ठेवले होतंय जेणेकरून ट्रक तो खाली जाता नाही. पण तरी देखील तो ट्रक त्या दगडांका ओलांडून पुढे निसाटलो होतो आणि तो वेगान खाली जाऊक लागलो. तसं मी पटकन उठान ड्रायव्हरच्या सीटवर बसलोय आणि स्टेअरिंग धरून पटकन ब्रेकवर पाय मारलोय. पाय मारून सुद्धा ट्रक काय तो थांबा नाय. माका कळत नाही होतं की ह्या ट्रकाक झाला काय. बघता बघता तो उतारान खाली जाऊक लागलो. तसं मी पटकन चावी चालू करून ट्रक चालू करूचो प्रयत्न केलोय, पण ट्रक काय चालू होत नाही होतं ना ट्रकाची लाईट लागा होती. ह्या सगळा काय घडता ताच माका कळा नाय. मी पूर्णपणे घामान भिजलोय आणि एका बाजूक पूर्ण दरी होती. चुकन जरी ट्रक माझो त्या दरीत जातो तर माझा काय खरा नाही होता. त्यामुळे मी त्या चांदण्याच्याच प्रकाशात कसो बसो तो ट्रक त्या मातयेच्याच रस्त्यावर सांभाळून धरलं होतंय. पण ट्रकाक ब्रेकच लागत नसल्यामुळे माका कळान चुकलं होतं की आता माझा काय खरा नाही. मी पूर्णपणे हादरान गेलो होतंय. माका माझं मरण डोळ्यासमोर दिसत होतं. शेवटी मग मी म्हटलं की दरीत पडण्यापेक्षा एका झाडाकड ठोकलेला बरा. बाकी तेव्हा माका कायच सुधराक नाय, कारण एवढं वेळच नाही होतं. आणि बघता बघता एका मोठ्या झाडाक जाऊन मी तो ट्रक आदळलोय आणि जसं तो ट्रक त्या झाडाक आदळता तसं मी घापकन झोपेसून जागो झालोय. तेव्हा माका समजला की ता एक स्वप्न होता. आणि जसं मी स्वप्नासून जागो होतोय तेव्हा माका बाजूक तोच म्हातारो दांडो आपटत वरती चढताना दिसाक लागलो आणि त्यांनी माका जाता जाता सांगितल्यान की बघ, मी तुका दोनदा सांगितलंय, ह्या पुढे मी तुका काय सांगायचंय नाय. माका कळा नाही की ह्यो काय नेमको बडबडता. तेव्हा मी पण दारयेच्याच नशेत होतोय आणि माका असं वाटलं की ह्यो म्हातारो सुद्धा दारयेच्याच नशेत हा, जो असो काहीतरी बडबड करत जाता. नाहीतर असो खंयचो शानो माणूस ह्या घाटान रात्रीचो एवढो वरती जाता. त्यामुळे त्या दिवशी सुद्धा मी त्याच्याकडे लक्ष देऊक नाय आणि माका पडलेलं ता एक स्वप्न असल्यामुळे थंय काय मी लक्ष दिलंय नाय. आणि मग पुढच्या दिवशी सकाळी मी काम वगैरे केलंय आणि नेहमीसारखं ट्रकात झोपलेलं आहे. पण त्यानंतर माझ्यासोबत तसं काय घडलं नाही. पण सात आठ दिवसानंतर मी परत एकदा दारू पिऊन ट्रकात झोपलो होतोय. त्या दिवशी अचानक मध्यरात्री माझो ट्रक हलाक लागलो. जसं मी गडबडान जागो झालो तेव्हा माका दिसलं की ट्रक उतारान खाली जाता. माका कळत नाही होतं की ह्या स्वप्न की काय.
पण मी खूप प्रयत्न केलंय. जसं माका त्या स्वप्नात दिसला होता तसाच काहीसा परत घडाक लागलेला. बघता बघता उतारान ट्रक खाली जाऊक लागलो. त्या स्वप्नात जशी माझी परिस्थिती झाली होती अगदी तसाच माझा काहीसा झाला. आणि ह्या वेळेक सुद्धा माझो ट्रक एका मोठ्या झाडाक जाऊन आदळलो आणि माझ्या डोक्याक जबरदस्त मार लागलो. आणि जसा ता सगळा घडला तेव्हा माका कळाला की ह्या स्वप्न नसान, ही सत्य परिस्थिती होती. तो ट्रक खरोखर माझो खाली गेलो आणि मी अक्षरशः मरता मरता वाचलो होतोय. माझ्या ट्रकाचो पूर्ण चकाचूर झालो आणि माझ्या डोक्यासून भळाभळा रक्त वाहत होता. आणि त्याच परिस्थितीत मी थंयच बेशुद्ध पडलोय. जेव्हा माका शुद्ध इली तेव्हा सकाळ झाली होती आणि आजूबाजूक सगळे कामगार गोळा झाले होते. त्यांनी माका त्या ट्रकासून बाहेर काढल्याने आणि मी जेव्हा शुद्धीर येऊन बघितलंय तर ट्रकाची अवस्था जी काय झाली होती ता बघून मी पूर्णपणे हादरानच गेलोय. माका कळत नाही होतं की ह्या काय झाला. सगळे माका विचारूक लागले की अरे काय झाला. तेव्हा तर माका काय बोलायचा तास सुधरत नाही होता. आदल्या दिवशी जा स्वप्नात मी बघितलेलं ता सगळा आता खरोखर घडला होता. तेव्हा त्यांनी पाणी बिनी माका दिल्यानी तेव्हा वायच माका बरा वाटला. मग मी त्यांका सगळं घडलेलो प्रकार सांगितलंय, पण त्या कामगारांका मी काय बोलतोय तर खराच वाटत नाही होता. ते म्हणाक लागले की तू दारयेच्या नशेत असल्यामुळे तुका तुझा समजला नाही की तू गाडीचो हँडब्रेक वडलं की नाही म्हणून ट्रक खाली इलो, असा ते काय काय बडबडाक लागले. कोणच माझ्या बोलण्यावर विश्वास ठेवत नाही होता. मी त्या म्हाताऱ्या बिताऱ्याचं सगळा त्यांका सांगितलंय, पण कोणीच काय ऐकाक नाही. पण झालेल्या प्रकारामुळे मी जबरदस्त घाबरलो होतोय आणि ट्रकाची पूर्ण वाट लागल्यामुळे मालक तर काय आता माका सोडणार नाही होते. त्यामुळे माका तर काम सोडूचाच लागणार होतं. रस्त्याचं बऱ्यापैकी काम झालेलं, सात आठ दिवसांचं काम बाकी होतं. पण मग मी त्या काम सोडून दिलंय आणि जाता जाता खाली झोपडीत जी माणसं रवायची त्यांका जेवणाचे पैसे द्यायचे होते, ते मात्र मी आठवणीन देऊक गेलोय. कारण त्यांनी जा प्रेमान जेवण घातल्यानी होता ता मी कधीच विसराक शकत नाही होतंय. म्हणून आवर्जून मी त्यांचे पैसे देऊक गेलोय. तेव्हा ते माका विचारूक लागले की रस्त्याचं काम वगैरे झाला काय. तेव्हा मी आपलं बोलता बोलता त्यांका सगळं घडलेलो प्रकार सांगितलंय. जेव्हा त्या माणसांनी माझी ही गोष्ट ऐकल्यानी तेव्हा ते माका जा काय बोलले ता ऐकान माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. ते म्हणाले की तो म्हातारो माणूस वगैरे साधं सुद्धा नाही होतो, तो देवचार होतो, देवचार. देवचाराची वाट आहे आणि त्या देवचाराक असं मटान बिटान दारू बिरू अजिबात चलत नाही. तो खूप कडक असता आणि तू नेमको त्याच्याच वाटेवर ह्या सगळा केलं, दारू पिऊन रावलं तरीसुद्धा त्यांनी तुका दोनदा सावध केल्या नव्हता, पण तू परत तशीच चूक तिसऱ्यांदा केलं, ज्यामुळे तुझ्यासोबत ह्यो सगळो प्रकार घडलो.
तू ह्या आधी आमका जरा जरी ह्याबद्दल काय सांगितलं असतं तर आम्ही तुका ह्या आधी सावध केला असतं, पण माकाच जरा तेंका ह्या सगळा सांगाक उशीर झालो आणि ह्या सगळ्याची शिक्षा माका त्या रात्री भेटली होती. तेव्हा माका या देवचाराबद्दल कांयच कल्पना नाय, नाहीतर मी असं कृत्य केलं येत नसतंय. कोकणात असे देवचार फिरत असतात ह्या माका त्या रात्री समजला. पण ह्या सगळ्या जबरदस्त प्रकारापासून मी ट्रक चालवचं सोडून दिलंय आणि त्यानंतर पुण्यात जाऊन एका कारखान्यात कामाक लागलंय. पण ह्यो कोकणातल्या घाटात इलेलो ह्यो भयंकर अनुभव मी अजूनपर्यंत विसराक शकलय नाय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो gaganbawda घाटार एका ट्रक ड्रायव्हरसोबत घडलेलो ह्यो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माका खात्री आहे तुमका ही गोष्ट नक्कीच आवडली असत, त्यामुळे लाईक करूक विसरा नको. अजून लाईक करूक नशाल तर सगळ्यात आधी लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका अशी गोष्टी ऐकाक आवडतात तेंका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून ते अशा गोष्टी ऐकतील. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर सगळ्यात आधी या चॅनल सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.